महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून आमदार राजेश क्षीरसागर फाउंडेशन आणि सकल हिंदू समाजाच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या गीतांवर आधारित तेजोमय तेजोनिधी या भरतनाट्यम नृत्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम गुरुवारी 1 मे रोजी कोल्हापुरातील प्रायव्हेट हायस्कूलच्या मैदानावर सायंकाळी 7 वाजता घेण्यात येणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांची काव्य आणि त्यांचे विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावे यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला असल्याचे विश्व हिंदू परिषदेचे श्रीकांत पोतनीस यांनी सांगितलं.
ह्याच्यामध्ये 15-16 नर्तिका, भरतनाट्यम सादर करणाऱ्या नर्तिका ह्या सावरकरांच्या गीतांवर नृत्य सादर करतील. शरद पोंक्षे हे सावरकर विचाराचे, सावरकरांच्या विषयी अभ्यास असलेले अभिनेते श्री शरद पोंक्षे यांचं त्याच्यासाठी निरूपण असेल. आणि ह्या 15-16 नर्तकीचं नृत्य यातून हा कार्यक्रम साकार होईल. प्रत्येक गाण्याच्यामध्ये शरद पोंक्षेंचं निरूपण असेल. शरद पोंक्षे त्या सावरकरांचं गीत कसं निर्माण झालं याच्याविषयी माहिती देतील. असा हा कार्यक्रम आहे. आजच्या घडीला तरुण पिढीनं आणि शाळकरी मुलांनी हे पाहावं, म्हणजे त्यांना सावरकर कळतील या विचारानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 1 मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य यात साधलेलं आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रम मोफत ठेवलेला आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा, आनंद घ्यावा.
यावेळी संतोष पंडित, नितीन वाडीकर, सतीश आंबार्डेकर, संदीप गुळवणी, एस. के. कुलकर्णी, शालनताई शेट्ये आदी उपस्थित होते.